सुरचंद्र नावाचा एक राजपुत्र होता. एके दिवशी असाच निघाला आणि जाता जाता त्यानं एका सुंदर मुलीला बघितलं. पहिल्याच भेटीमध्ये ती मुलगी त्याला आवडली. तो त्या मुलीजवळ गेला आणि त्या मुलीला म्हटला, ए मुली थांब, मला तू खूप आवडली, मला तुझ्यासोबत लग्न करायचं आहे. मुलगी कोण होती? वैदिन. वैदिन माहिती आहे का तुम्हाला? वैदिन म्हणजे आपल्या भाषेत कोण म्हणतो आपण तिला? वैदिन म्हणजे डोक्यावर पाटी. दहा बारा वाजता सुया घे, पोत घे, बिबा घे, दाताला दातवण घ्या ग कुणीन, बुक्का घ्या कुणी काळा मनी. मग ती म्हणे, मी असले भिकारीन, मी तुझ्या गाडीला भुलले, तुझी पल्सर बघितली, तुझ्या गाडीवर येईल. अरे महाराष्ट्राच्या मातीत राहणारी आहे, तुला जर मी एवढंच आवडलं असेल तर माझ्या घरी ये, माझ्या वडिलांसमोर माझा हात माग, माझे वडील जर हो म्हटले तर मी लग्न करायला तयार आहे. आता कुणाला आवड नाही महाराज? तो राजपुत्र घरी आला, वडिलांसमोर आईसमोर उभा राहिला, तुमची मुलगी मला आवडली, मला तुमच्या मुलीसोबत लग्न करायचंय. थाटामाटात लग्न झालं आणि लग्न झाल्यानंतर ती होती भिकारीण, आता कोण झाली? राजाची राणी. राजाची राणी झाली, राजवाड्यासमोर आली. आता ज्याला गल्लीत विचारित नाही कुत्र, त्याचे फेसबुकवर पाच हजार मित्र. आणि हा तर राजा आहे, किती मैत्रिणी, किती बहिणी, किती भाऊ, किती मित्र, विचारायचं कामच नाही. आणि जशी ती वैदिन म्हणजे आता राणी झाली आणि राणी आतमध्ये प्रवेश करायला लागली, सगळ्या त्याच्या नंदा आल्या आणि नंदाने सांगितलं, थांबा थांबा वहिनी, काय झालं? अहो म्हणे तुम्हाला या ठिकाणी मध्ये जाता येणार नाही. का मध्ये जाता येणार नाही? तुम्हाला नाव घ्यावं लागेल. ती म्हणे, भलाबाई मला कशाचं नाव माहिती, मला मैत्रिणी नाही, मी कधी ब्युटी पार्लरला गेले नाही, कधी फेशियल केलं नाही, कधी भवाया कापल्या नाही, कधी लाली लावले नाही, आहा आहा तक मला काहीच माहीत नाही, मला नाव सुद्धा येत नाही. ते म्हणले असं चालणार नाही, तुम्हाला नाव घ्यावंच लागेल. मग तिनं नाव घेतलं. ती काय म्हणती, तीन दगडाची केली बाई चूल, त्याच्यावर ठेवलं पातेलं, पातेल्यात टाकलं दूध, खालून लावला जाळ, दूध उकळलं खळा खळा, दुधावर आली जाड जाड साय, आणि सूर्यचंद्र राजाचं नाव घेते बाई, अर्धी भर भाकर वाढ ग माय, अर्धी भर भाकर वाढ ग माय.